हाय फ्रेंड्स, मी वर्षा, Varsha's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय पौष्टिक मस्त गव्हाच्या पिठाच्या घरच्या गव्हाच्या पिठाचा केक पाहणार आहोत. एकदम दुकानात भेटते त्यापेक्षा बी छान म्हटलं तरी चालेल. हा केक मुलांना खूप खूप आवडेल. तुम्ही हा केक चहासोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. यामध्ये ना अंड टाकला आहे, ना मैदा टाकला आहे, ना रवा टाकला आहे. हा बिना अंड्या मैद्याचा ना तेलाचं मोहन वगैरे गरम करून टाकला आहे. एक थेंब पण नाही तेल टाकलं मी यामध्ये. आणि छान असा हा जाळीदार केक तयार झाला आहे. आणि हा 1 किलोचा केक आहे. हा 1 किलोपेक्षा जास्त म्हटलं तरी चालेल, पण कमी नाही आहे. आता हा मस्त असा झाला, याला काढून घेते या भांड्यामधून. तर चाकूनी असा दोन्ही पूर्ण गोल साईडनं मी असा हे ढिला करून घेतला आणि एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये हा केक काढून घेतला. आता हे बघा, भांड्याला पण काहीच नाही चिटकलं, तेल वगैरे अजिबात नाही टाकलं मी यामध्ये. आता याचे बटर पेपर आहे हे काढून घेते. तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. हे बघा, मस्त असा हा वजनदार केक आहे, भरपूर याचं वजन झालं आहे. हा 1 किलोच्या जास्त म्हटलं तरी चालेल. आणि छान असा जाळीदार झाला आहे, स्पॉन्जी. आता हे बघा, मस्त असा दाबून दाखवते तुम्हाला. हे बघा, आणि टेस्ट एकदम छान लागते, पोरांना हा खूप खूप आवडेल. चहासोबत एकदम मस्त लागते. आता चाकूने कट करून घेते. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुमचा पण केक जो आहे मस्त असा जाळीदार झाला पाहिजे, अजिबात नुकसान नाही झालं पाहिजे. हे बघा, असं दाबून बघा, मस्त अशी जाळी पडली आहे आणि खायला हा अतिशय टेस्टी लागते. हे बघा, असाच केक मी रव्याचा पण बनवला आहे, त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे. तुम्हाला बघायचं असेल तर बघा, चहाच्या पातेल्यामध्ये बनवला आहे, मस्त खूप छान केक झाला आहे तो पण. हे बघा, छान अशी जाळी पडली. केक छान असा स्पॉन्जी आणि जाळीदार होण्यासाठी भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही पण हा केक बनवला तर तुमचं अजिबात काही नुकसान नाही होणार. तर आता हे असे मोठे मोठे पीसेस मी असे हे कट करून घेतले आहे. तो हात लावलाच की तुटते, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे एवढे कट करून घेतले आहे. मस्त खायला पण तेवढा टेस्टी लागते. चला तर आता बनवूया. तर हे दूध घेतलं मी, हे म्हशीचं दूध आहे, छान याला अशी मलाई आली आहे, तुम्ही बघू शकता. आता आणखी आपल्याला हे गरम करेल दूध आहे, पण आणखी आपल्याला गरम करून घेणं आहे. तर आपल्याला केकाचं प्रमाण जे आहे ते वाटीच्या प्रमाणानं केक बनवणं आहे. तर हे वाटी घेतली मी. आता हे 1 वाटी दूध आहे. आता आपल्याला हे ज्या वाटीनं आपण दूध घेतलं त्याच वाटीनं आपल्याला साखर घ्यायची आहे. ते 1 वाटी फुल भरून साखर घेतली मी. आता हे गॅसवरती ठेवूया. जोपर्यंत साखर वितळत नाही तोपर्यंत आपल्याला हे थोडंसं हलवून घ्यायचं आहे. दूध तर पहिलेच मी गरम करून घेतलं होतं, पण आता ते परत थंड झालं. आता हे साखर वितळत नाही तोपर्यंत आपल्याला कंटिन्यू असं फिरून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला दुधाचा वापर जो आहे तो कमीच करून घ्यायचा आहे. तसं तर या केकाला 1 किलो केकाला 3 वाटी दूध लागणार आहे, पण आपण सुरुवातीला एकच वाटी घेऊया आणि थोडं थोडं प्रमाण दुधाचं टाकून त्यांनी मिक्स करणार आहे. तर 1 वाटीच दूध घेतलं सुरुवातीला मी. आता ज्या वाटीनं दूध घेतलं मी त्याच वाटीनं 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं. तर हे गव्हाचं पीठ जे आहे हे गाळून घेतलं मी. तुम्हाला अर्धा किलोचा केक बनवायचा असेल तर 1.5 वाटीच घ्यायचं गव्हाचं पीठ. आता यामध्ये मी 2 चम्मच कोको पावडर घेतली, जी पोहे खायचा जो चम्मच आहे मोठ्या साईजचा, त्यांनी मोजून घेतली 2 चम्मच. आता आपल्याला जे दूध आहे आपलं ते टाकायचं आहे आणि थोडं थोडं टाकून हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाचा आणि साखरचा जो वापर आहे तो कमी जास्त होऊ शकते. आपण दुधामध्ये साखर टाकतो तर त्याला पण पाणी सुटते. तर जे दूध आहे गरम करायच्या वेळेस थोडंसं गरम करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये साखर टाकायची. नाहीतर काय होतं की दूध राहून जाईल आणि आपलं मिश्रण तयार होऊन जाते. तर तसं नाही करायचं, तर थोडं थोडं दूध गरम करून त्यामध्ये साखर टाकायची. आता एवढा 1 किलो केकला मला 3 वाटी दूध लागणार आहे. तर मी पहिले 1 वाटी दूध गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 वाटी साखर टाकली. आता हे थोडं थोडं टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी जे मिश्रण माझं एकदम परफेक्ट नाही झालं की मी परत 2 वाटी दूध गरम करणार आहे आणि त्यामध्ये अर्धीच वाटी साखर टाकणार आहे. तुम्हाला ज्या हिशोबाने जेवढा केक गोड खायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही साखर टाकू शकता. आता हे थोडं थोडं टाकून छान दूध आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता 1 वाटी माझं हे दूध संपलं आहे. परत मी 2 वाटी दूध गरम करायला ठेवलं हलकंसं, हे पण म्हशीचं दूध, आणि यामध्ये मी अर्धी वाटी साखर घातली आहे. आता हे पण टाकते आणि मिक्स करून घेते. जो चम्मच होता ते कंटिन्यू असं फिरवत होते, तर तो पण तुटून गेला. जो हातात आला माझ्या पोहे खायचा चम्मच त्यानेच मी हे कंटिन्यू असं फिरवून घेते. आता हे थोडंसं जड वाटत आहे आणि जे मिश्रण आहे ते आपलं ते एकदम पातळ होणार नाही या छोट्याशा चम्मचनी, तर हे पण काढून घेते आणि थोडंसं मोठं घेते. तर थोडं थोडं दूध टाकून छानी आता आपल्याला हे तर 1 वाटी पहिले दूध संपलं, परत मी 2 वाटी दूध त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून छानी ते पण गरम करून घेतलं हलकंसं आणि ते आपल्याला यामध्ये थोडं थोडं टाकून छानी मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी टाकते. तर पूर्ण केकाला 3 वाटी भरून दूध लागलं आहे आणि 1.5 वाटी साखर आणि 2.5 वाट्या गव्हाचं पीठ एवढं हे मिश्रण आहे. 2 चम्मच कोको पावडर. आता कंटिन्यू आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्याशा पण गाठा वगैरे नाही राहिल्या पाहिजे गव्हाच्या पिठाच्या या कोको पावडरच्या. कंटिन्यू असं फिरवत राहू. हे बघा छान असं फिरून घेतलं. आता यामध्ये 1 छोटा चम्मच बेकिंग पावडर, 1 छोटा चम्मच खायचा सोडा ते टाकला आणि थोडंसं दूध टाकलं त्याच्यावरती. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता कंटिन्यू असं हलवत नाही बसायचं, थोडा वेळ हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पहिले गव्हाचं पीठ दुधामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं कोको पावडर आणि नंतर हे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकायची. आता यामध्ये 1 छोटा चम्मच व्हॅनिला एसेन्स, याने जो केक आहे तो छान असा टेस्ट लागतो, एकदम मार्केटमध्ये भेटतो तसा, तर असलं तर नक्की टाका. आता हे पण व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे छान असं मिक्स करून घेतलं मी. असं गोल साईडनं जे स्पॅच्युलर आहे तो असं फिरून घ्यायचं. आता केकचं एक भांडं घेतलं, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोठं कोणतंही चहाचं पातेलं असं घेऊ शकता, ज्यामध्ये तुमचा एखादा किलोचा केक बसू शकते, तसं घ्यायचं. आता याला थोडंसं तेल लावून घेतलं मी आणि यामध्ये बटर पेपर कट करून ठेवला. आता बटर पेपरला बी थोडंसं असं वरतून तेल लावायचं, म्हणजे ते मिश्रणले चिपकला नाही पाहिजे. असं व्यवस्थित पसरून घ्यायचा बटर पेपर. आता यामध्ये आपल्याला जे मिश्रण आहे आपलं केकाचं ते टाकणं आहे.
आता तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट कट करून टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ता या म्हणून की तुम्हाला जे तुमच्या आवडीनुसार जे बी खरबूजच्या बिया वगैरे ते टाकू शकता यामध्ये ड्रायफ्रूट कट करून. पण मी आतमध्ये नाही टाकले, पण सजावटीसाठी थोडेसे वरतून टाकणार आहे फक्त. आता हे पूर्ण टाकून घेतलं. असं थोडंसं हाताने थोडंसं टॅप टॅप करून घ्यायचं, नाहीतर असं पसरून घ्यायचं, कुठे खालीवरी नाही आलं पाहिजे, नाहीतर एका साईडनं केक फुगून जातो आणि दुसरी साईडनं चपटा दिसतो. तर असं थोडंसं व्यवस्थित हे पसरून घेते मिश्रण. ते मिश्रण तयार करायच्या आधीच मी पातेलं गरम करायसाठी ठेवलं आहे गॅसवरती. त्याच्यावरती थोडेसे पहिले आता ड्रायफ्रूट टाकून घेते, काजू बदाम जे बी तुमच्या घरात असेल ते टाकून घ्यायचे, नाही बी टाकले तरी चालेल, पण असं सजावटीसाठी थोडे टाकले की जो केक आहे तो छान दिसतो. आणि असं हे बघा, आता 10 मिनिटंच पहिलेच मी मिश्रण तयार करत होती, त्याच्या अगोदरच मी पातेलं गरम करायसाठी ठेवलं आणि त्यामध्ये स्टँड टाकलं. स्टँड पण ठेवून दिला आहे. स्टँड पण छान असं गरम झालं. हे तुमच्याकडे हे स्टँड नसेल तर तुम्ही कोणतंही बी डब्याचं झाकण वगैरे उघडं मारून घ्यायचं, मीठ टाकायचं आणि त्याच्यावरती हे जे केकाचं भांडं आहे ते ठेवायचं डब्याच्या झाकणाच्या वरती. आणि हा मोठा केक आहे तर मी हे मोठं पातेलं घेतलं, तुमच्याकडे छोटा बनवायचं असलं तर कढईमध्ये बी होऊ शकते. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि हा आपल्याला 35 मिनिटं होऊ द्यायचा आहे. आता 35 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान असा हा केक फुलून वर आला आहे. गॅस मी एकदम कम करून ठेवली ती. हे बघा मस्त असा फुगला आहे. तर पहिले पातेलं व्यवस्थित एकदम मस्त असं गरम करून घ्यायचं आणि तेव्हाच हा केक ठेवायचा त्यामध्ये. आता हे चाकून आपण चेक करूया. हे बघा काहीच मिश्रण चिटकलं नाही, म्हणजे आपला केक छान झाला. आता हा काढून घेते. थोडा वेळ आपल्याला हा थंड होऊ द्यायचा आहे, नंतरच कट करून घेऊ, नाहीतर हा लगेच गरम गरम कट केला तर याचे तुकडे पडतील. हे बघा मस्त असा फुगला आहे. मोजून घेतला तर हा 1 किलोपेक्षा बी जास्त भरीन पण कम नाही. बिना क्रीमचा अतिशय पौष्टिक गव्हाच्या पिठाचा केक मस्त असा झाला आहे. तुम्ही हा चहासोबत खा, खूप खूप छान लागते. या पोरांना असं केव्हा पण बनवून द्या, मस्त लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.